नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उंबराच्या झाडापासून तुम्ही तुमचा केसतोड, अंगावर जो फोड उठतो तुम्हाला माहिती असेल तो कुठेही होतो, आपल्या कुल्ल्याला होतो, जांघेमध्ये होतो, हाताला होतो, काखेत होतो, कुठेही होतो. आणि त्या केसतोड फोडापासून तुम्हाला माहिती असेल किती तकलीफ होते. तर हा तुम्ही केसतोड हा फोड 100% कसा बरा करू शकता याच्याबद्दल तुम्हाला माहिती देत आहे. त्याच्यामुळं हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आपल्या अंगावर, तुमच्या अंगावर जेव्हा केसतोड फोड होईल तेव्हा तुम्ही, मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगतो त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यावर उपाय करा. तुमचा जो केसतोड फोड तुमच्या अंगावर जो होईल तो 100% तिथे नाहीसा होऊन जाईल. त्याच्यामुळं या दिलेल्या माहितीचा वापर तुम्ही तुमच्या त्या केसतोड फोड बरा होण्यासाठी करा. केसतोड फोड बरा होण्यासाठी तुम्हाला उंबराच्या झाडाचा चीक लावायचा आहे. उंबराचं झाड हे दत्ताचं झाड आहे. दत्ताचा अवतार हा फेमसला आला नाही. दत्त म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार आहे आणि त्याचं आवडता प्राणी कुत्रा आहे, तो तुमची सदैव रक्षा करत असतो. तर तुम्ही उंबराच्या झाडाचं चीक तुमच्या त्या केसतोड फोडासाठी लावायचं आहे. वापर करण्याची पद्धती तुम्हाला सांगतो. त्या उंबराचा चीक तुम्ही सकाळी म्हणा किंवा कधीही म्हणा, तुम्ही त्या उंबराचा चीक तुमच्या त्या फोडावर लावू शकता. तुम्हाला केसतोड कसा झाला होतो ते तुम्हाला सांगतो. तुमच्या अंगावर समजा इथं केसतोड झाला आहे, वर एक फोडी येते आणि तिथं हात लावल्यानंतर तिथं आपल्याला ते दुखायला लागते. परंतु ती साधारण फोडे का केसतोडाची फोडे हे चेक कसं करू शकता? तर तुम्ही जेव्हा त्या फोडीला हात लावाल तर ती दुखते, परंतु जेव्हा तिथे हात लावून बघितला तर तिथे आतमध्ये दर्ज झाल्यासारखा, गाठ झाल्यासारखे आपल्याला समजतंय. तेव्हा समजा तुमच्या शरीरावर तो केसतोड झाला आहे. तुम्ही जर त्याचा वेळीच उपाय केला नाही तर तो तुम्हाला नंतर त्रास देऊ शकतो. तो असा साधारण वरच्या कुठंतरी हाताला असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही त्याचा, परंतु जांघेमध्ये, कुल्ल्याला, डोक्याला अशा नको त्या भागाला झाल्यानंतर तुम्हाला चालता फिरता बसता येत नाही. म्हणून त्याचा वेळीच तुम्ही उपाय करा. केसतोडसाठी उपाय करण्यासाठी तुम्हाला पद्धत सांगतो, तसा त्याचा वापर करा. उंबराचं झाड तुमच्या शेतामध्ये कुठंतरी आजूबाजू असेल तिथे जाऊन जाताना एक लक्षात ठेवायचं, तुम्ही त्या उंबराच्या खोडाचा चीक आणायचा आहे आणि जाताना तुम्ही सूर्याच्या विरुद्ध साईडनं जायचं आहे, कारण सूर्याची किरणं त्याच्यावर पडली पाहिजेत. सूर्यामुळं तुम्हाला माहिती आहे सूर्य हा आपला देवता आहे आणि त्याची नजर ज्या ज्या गोष्टीवर पडते त्याचं सोनं होतं आहे. म्हणून तुम्ही सूर्याच्या विरुद्ध साईडने जायचं आहे आणि जाताना हातामध्ये कोयती किंवा एखादा टोकदार दगड घेऊन जायचं आहे आणि त्या उंबराच्या या खोडाला म्हणजे 3 ठिकाणी फटके मारायचे. त्या फटक्यामधून जे चीक निघल त्या उंबराच्या पानावर तुम्हाला तो थोडासा साठवण करून आणायचा. थोडा एकदम एवढ्या प्रकारचा तुम्ही आणला तरी चालेल. असं समजा की 1 ml 2 ml एवढ्या प्रमाणात आणला तरी चालेल. आणि आणल्यानंतर तो तुमच्या गाठीवर लावायचा आहे. तुम्ही चेक करू शकता, जो जेवढा मोठा दर्ज आहे तेवढ्या दर्जावर त्याचा तो उंबराचा चीक लावून द्यायचा आहे. आणि त्याच्यावर तुम्हाला एक पेपर किंवा तुम्ही वहीचा तुकडा किंवा कुठल्याही पुस्तकाचा एक त्या आकाराचा तुकडा एक गोल प्रकारे तयार करायचा आहे आणि तो तुकडा तुमच्या त्या लावलेल्या चिकावर चिपकवून द्यायचा आहे. चिपकवून दिल्यानंतर महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, आठवण आली मला म्हणून. तर महत्त्वाची गोष्ट, तुमचा तो केसतोड पिकण्याच्या 50% स्टेजच्या अगोदर तुम्ही त्याच्यावर तो उपाय केला पाहिजे, तर तुमचा तो केसतोड तिथून मुलासकट गायब होऊन जाईल. तुम्हाला समजणार पण नाही की बाबा इथं केसतोड झाला होता. तर त्याच्यासाठी 50% पुढे म्हणजे पिकण्याच्या स्टेजच्या अगोदर, पिकल्यानंतर हे औषध उपाय करेल की नाही मला माहिती नाही, परंतु तुम्ही पिकण्याच्या स्टेजच्या अगोदर त्याचा वापर करा. तर त्या दर्जावर तुम्ही तो चीक लावला, त्याच्यावर तुम्ही तो तेवढ्या आकाराचा पेपरचा तुकडा घेऊन चिपकवायचा आहे. तो चिपकवल्यानंतर तिथं तुम्ही चेक नाही करायचं आहे, हात लावून चेक नाही करायचं आहे. 2-4 दिवस 4 दिवसापर्यंत तुम्ही तिथं हात लावायचा नाही आहे, कारण तुम्ही जर तिथे हात लावून त्या जर केसतोडाला हात लावून हे केलं तर तो परत जागृत होतो आणि तो बरा होणार नाही. म्हणून तिथं तुम्ही आंघोळ जरी करत असाल तर मी वरच्यावर तुम्ही नॉर्मल अशी आंघोळ करा, परंतु तो कागदाचा तुकडा म्हणा आणि तो चीक आपोआप थोडासा निघून जाईल. 4 दिवसानंतर तुम्ही चेक करू शकता तिथं, ते पण हलक्या हातानं, दाबायचं नाही. दाबल्यानंतर तो केसतोड परत जागृत होऊ शकतो. म्हणून तिथं एक अंदाज घ्यायचा की बाबा दर्ज किती मोठा झाला आहे की छोटा झाला आहे. 50% आतमध्ये असेल तर तो दर्ज छोटा झालेला असेल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही 7-8 दिवसानंतर तिथं मग स्वच्छ धुवू शकता. परंतु 50% अगोदर त्याचा वापर करा, तुमचा 100% केसतोड हा बरा होईल. या व्हिडिओमध्ये मी जी माहिती दिली ती तुमच्या इतर नातेवाईक लोकांना शेअर करा, कारण त्याच्यावर 100% रामबाण उपाय आहे. आणि केसतोडापासून किती त्रास होतो हे आपल्याला माहिती आहे, मला तर झालेले आहेत, तुम्हाला झाला असेल तर तुम्हाला त्याची जाणीव असेल. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही इतर लोकांना शेअर करा, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचले जाईल. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.